लग्न म्हटल्यावर घरात खूप जास्त आनंदाचं वातावरण असतं. सगळीकडे धम्माल, मजा मस्ती सुरू असते. मात्र मजा मस्तीसोबत लग्नाची तयारी करताना सर्वांचीच गडबड होते. अनेकदा बऱ्याच गोष्टी विसरतात, तर कधी मुहूर्तावर विधी होत नाही, त्यामुळे खूप गोंधळ उडतो. असाच एक लग्नातला मुहूर्त गाठण्यासाठी गोंधळ झालेल्या कुटुंबाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. लग्नात मुहूर्तावर सर्व विधी होणं खूप गरजेचं असतं. मुहूर्तावर लग्न होण्यासाठी खूप प्रयत्न करतात. असाच एका नवरदेवाने लग्नाचा मुहूर्त टळू नये यासाठी चक्क मेट्रोने प्रवास केलाय. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हायरल व्हिडिओत एका कुटुंबाची मुहूर्त टळू नये यासाठी होणारी धडपड दिसते. मुहूर्तावर नवरदेव विवाहस्थळी पोचावा यासाठी संपूर्ण कुटुंबियांनी मेट्रोने प्रवास केलाय. नऊवारी साड्या, दागिने असा मराठमोळा लुक करून नवऱ्याच्या नातेवाईकांनी मेट्रोने प्रवास केला. तर नवरदेवाने धोतर, कुर्ता, उपरणं आणि डोक्यावर मुंडावळ्या बांधून मेट्रोने प्रवास केला. सध्या या व्हिडिओची जोरदार चर्चा सुरू आहे.